या मी माझ्या मी खास खूप काही त्यांच्यावर बोललो नाही बोलायचं नाही बोलणार नाही पण त्यांनी त्यांची जी काय प्रवृत्ती आहे त्यांची जी काय वृत्ती आहे या वृत्तीचं दर्शन या प्रवृत्तीचं दर्शन त्यांनी आपल्या पराभवाच्या नंतर दाखवून दिलं की जी प्रवृत्ती माझ्यावर आरोप करत होती यांच्यावरल्या दादागिर्या चालल्या आहे यांचे दोन नंबरचे धंदे चालू आहे पण या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा शांतता फ्री असा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये शांतता नांदावी याच्यासाठीच आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहोत परंतु यांनी समजून घेतलं की ही निवडणूक आपली शेवटची निवडणूक होती दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या नेत्यांना भुसापा देऊन त्यांनी निसटता पराभव झाला त्याच्यामुळे ते वेगळ्या आविर्भावात होते त्यांचे जर का भाषण तुम्ही त्या काळातले ऐकले तर ते असं सांगायचे की सात डिसेंबरला अधिवेशन आहे मग मी आमदार आहे मग तुमचं हे काम करणार आहे अरे पहिले निवडून ते येईल अशा पद्धतीचे भाषणं मी त्यांचे ऐकलेले आहे जे आरोप त्यांनी माझ्यावर केले की यांचे दोन नंबरचे धंदे आहेत यांची दादा दादागिरी आहे पण त्यांची दादागिरी त्यांनी निकालाच्या दिवशी दाखवून दिली त्यांच्या पायाखालची वाळू घसरली जवळपास चाळीस हजाराच्या मताधिक्याने माझा विजय हा जनता मायबाप जनतेने मला करून दिला त्याच्यामुळे ते आता परेशान झाले त्यांचं हे इलेक्शन हे शेवटचं इलेक्शन होतं त्यांनी जो काय हैदोस या मतदारसंघामध्ये घालण्याचा प्रयत्न केला तो हायदोस या मतदारसंघातली जनता कधी खपवून घेणार नाही यांची दादागिरी कधी खपवून घेणार नाही त्यांनी चार पाच प्रकारचे गुन्हे या पाचोरा पोलीस स्टेशन आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनला दाखवून दिला आहे आता त्यांनी तो एक दिवस गाजवून घेतला पण पाच वर्ष हे या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना किशोरप्पाच्या माध्यमातून होणार आहे त्याच्यामुळे यांची दादागिरी यांचे आवई धंदे हे आता कसे चालतात यांचे सगळे दोन नंबरच्या धंद्यांवर पोट भरणारे हे भरवे त्या दिवशी हैदोस करत होते यांना आता यांची जागा हा किशोरप्पा दाखवेल यांना दादागिरी काय असते यांना दहशत काय असते हे फक्त आम्ही आतापर्यंत शांतता पाळली त्याच्यामुळे या तालुक्याला शांतता मान्य आहे गोरगरिबांच्या कोरांना कुठेतरी एकटं दुखलं पकडायचं आणि त्याला मारठोक करून बिळाप घुसायचं असली ही पिलावळांना मी तरी कधीही खपवून घेणार नाही या मतदारसंघातल्या जनतेला जी शांतता प्रिय आहे ती शांततेला अभेद्य ठेवत इथे कधीही अशांतता होणार नाही याची शंभर टक्के काळजी आणि खात्री मी आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये घेणार आहे अशा पद्धतीचं वर्तन करणाऱ्या फोन नंबरचे धंदे करणाऱ्या यांच्या नेत्याला आणि यांना कधीही माफ केलं जाणार नाही त्यांना मी अशी अजूनही आपल्या माध्यमातून सूचना आहे की या मतदारसंघात अशा पद्धतीचा यू पी बिहारसारखा हैदोस महाराष्ट्रातली या पाचोरा भडगाव मतदारसंघातली जनता ही खपवून घेणार नाही जर का असा काही हैदोस करण्याचा प्रयत्न केला तर न्यायाने तुम्हाला तुमच्या पद्धतीची तुमची जागा दाखवून देण्याचं काम ही मतदारसंघातल्या जनतेने तर आजपर्यंत केलंच पण भविष्यातही किशोर आप्पा आणि या मतदारसंघातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार